तर खरीप हंगाम 2024 हा खरीप हंगाम सुरुवात झालेला आहे. या खरीप हंगाम सुरुवात झाल्यानंतर या शेतकऱ्यांना या शेती पिकांचे नुकसान झाल्यानंतर त्यांना मोबदला मिळावा यासाठी 1 रुपयामध्ये पीक विमा या योजनेची सुरुवात गेल्या वर्षापासून करण्यात आलेली आहे आणि याच माध्यमातून लाखो शेतकरी या योजनेमध्ये सामील होत आहेत. आणि काही शेतकरी या योजनेमध्ये सामील होताना किंवा अर्ज करत असताना त्यांना ऑनलाईन प्रक्रियेमध्ये काही व्यत्यय येत असताना याला मुदतवाढ देण्यासाठी काही शेतकऱ्याकडून व विरोधी पक्षनेत्याकडून यांच्या मागणी करण्यात आलेली होती आणि या मागणीला आता सर्वांचा पाठपुरावा करत आता याला मागणीला सर्वांनी या जो अर्ज करण्याची प्रक्रिया आहे ती वाढवण्यात आलेली आहे, त्यांच्या मुदतवाढ करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून 31 जुलैपर्यंत या प्रधानमंत्री पिक विमा योजना या योजनेची 1 रुपयामध्ये प्रधानमंत्री पिक विमा योजना या योजनेची तारीख वाढवण्यात आलेली आहे आणि 31 जुलैपर्यंत या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे आणि या योजनेमध्ये सर्व शेतकरी या योजनेमध्ये सामील व्हावे अशी विनंती आहे आणि सर्वांनी या योजनेमध्ये सामील होत असताना योग्य पद्धतीने अर्ज भरावा आणि जेणेकरून तुमचा अर्ज अपात्र होऊ नये आणि याच माध्यमातून तुमच्या पिकांचे नुकसान झाले तर त्या पिकांचा मोबदला मिळावा व आर्थिक नुकसानीपासून तुम्हाला कुठल्याही प्रकारची हानी पोहोचू नये आणि थोडक्यात तुम्हाला आर्थिक मदत व्हावी यासाठी या योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. आणि या योजनेची अंमलबजावणी करत असताना जवळपास प्रत्येक जिल्ह्यासाठी व प्रत्येक विभागासाठी वेगवेगळ्या कंपन्या सामील होत आहेत आणि जवळपास 5 ते 6 कंपन्या या योजनेमध्ये सामील होत असताना या योजनेचे मोबदला देण्यासाठी ते समोर आलेले आहेत. आणि या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी समोर यावे आणि अर्ज प्रक्रिया जवळपास 31 जुलैपर्यंत ही अर्ज प्रक्रिया चालणार आहे. याच माध्यमातून या योजनेमध्ये सामील होऊन जेणेकरून आपल्या पिकांचे पावसाळ्या व्यतिरिक्त इतर कुठल्याही गोष्टीमुळे नुकसान झाले तर ह्या पिकांचा मोबदला व थोडक्यात आर्थिक मोबदला मिळवून घ्यावा व आर्थिक मदत मिळवून घ्यावी यासाठी या योजनेची मुदतवाढ करण्यात आलेली आहे आणि या योजनेमध्ये सर्वांनी सर्व शेतकऱ्यांनी सामील व्हावे हीच विनंती आणि तुमच्यासाठी हीच माहिती थोडक्यात देण्याचा आपण प्रयत्न केलेलो आहोत आणि सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी होती, थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.